जातात अशी चमत्कार काय. तेव्हा त्या सगळ्यांचं मगाशी मी आता परत पाठीमागे येतो, त्या सगळ्यांचं स्मरण करायचं आहे. आणि ही जी बसल्यात मंडळी गुडघे गेलेली, बाद झालेली, पांढरी पांढरी शुभ्र अशी कपडे घालून, खरोखर अंतर आहे एक त्याचं हे आहे, तो ड्रेस कोड आहे सुंदर असं हे केल्यानंतर आतनं सुद्धा ते पांढरे शुभ्र असलं पाहिजे. ही माझी सदिच्छा आहे, म्हणजे तसं व्हायला पाहिजे नाही माणसाच्या वेळी. ह्या लोकांनी शंभर वर्ष चालवत आणले, सांभाळले, जतन केले. आता प्रवाहित काय असं करायचं ते आमचं तुमचं आहे. दुसरी गोष्ट, इथं नव्याण्णव वर्ष काही कमिटी नव्हती, आता कमिटी केली, मोठा भरगच्च असा कार्यक्रम केलाय. आणि कुठनं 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 कशी कशी देणगी वगैरे यायला लागली, तेव्हा या सगळ्या लोकांचं मी अक्षरशः मनापासून अभिनंदन करतो. आणि तुम्हाला दोन तीन मिनिटं वेळ दिली, पण महाराजांना आता या वेळेला आम्ही शाल श्रीफळ शाल वगैरे काहीतरी देतो, पण या वेळेला सन्मान चिन्ह काढावं असं डोक्यात आलं.
वर्धा जिल्ह्यात वर्धा जिल्ह्यात.
हा, इथं आहे माझा मित्र, हे पोरगा आहे, विद्यार्थी आहे, केवढा आहे माझ्यापेक्षा, वजनदार आहे, एकशे सोळा किलो आहे, मी ऐंशी किलो आहे. तर ह्या पोराने ठरलं नाही, माझं ऐकलंच नाही ते. एक एक तासभर फोन करतो, हे काय ऐकतंय? मी म्हणला सर सन्मान चिन्ह आहे, आम्ही तर ठरले, तुझं ठरले तर मी काय करणार आहे? शाल देऊन कुठेतरी शाल देऊन कुठेतरी आडगळी टाकण्यापेक्षा सन्मान चिन्ह, आता सन्मान चिन्ह ठेवायला सुद्धा जागा नाही अशी अवस्था आहे, पण ते सन्मान चिन्ह ठेवूया सांभाळून. एक शंभर दीडशे सन्मान चिन्ह केले. त्यामुळं आज महाराजांच्यासाठी सुद्धा एक सन्मान चिन्ह, प्रेमाचं प्रतीक म्हणून एक गुलाबाचं पुष्प, मायेचं प्रतीक म्हणून एक श्रीफळ, आणि काय असेल ते असं महाराजांना देऊन त्यांची हे करूया, त्यांचा सत्कार करूया, सन्मान करूया. प्रकाश गुरव, माजी सरपंच, आजचा अन्नदाता.